बाबासाहेब गाऊ नका, कारण की तुम्ही बाबासाहेबांना विकताय. तुझी बिदागी घे, मी घरी जाईल, मी बाबासाहेबांशिवाय काही गाणार नाही. आता जे घडतंय ना, हा कवा आले आणि कवा गेली तो प्रकार आज आहे, कवाली नाहीये. बाबासाहेबांचं प्रबोधन नाहीये, बाबासाहेबांची चळवळ पुढे नेण्याचं यांचं उद्दिष्ट नाहीये. यांना पैसा भरमसाठ द्या. मुका बोलू लागला यो मुका बोलू लागला, हे आंधळा वाचू लागला रे आंधळा वाचू लागला. आणि विठ्ठल उमपांची मुलं गाणी नाही शिकत किंवा दुसरं काय करतात हे लोकांना पचलं नसतं. बाबासाहेबांचं नाव घेऊन पैसे घेतात, पण बाबासाहेब गात नाही, आचकट विचकट गातात.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण पाहत असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही एका वेगळ्या व्यक्तिमत्वाशी आपल्याशी चर्चा करणार आहोत. व्यक्तिमत्व आहे संदेशजी उमप. संदेशजी उमप हे निर्माता आहेत, पार्श्वगायक आहेत आणि त्यांची दुसरी ओळख हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जे शाहीर आहेत विठ्ठलजी उमप. आपल्याला माहित असेल की नागपूरच्या दीक्षाभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं गात गात शेवटी जय भीम म्हणत त्यांनी आपला शेवटचा श्वास सोडलेला. त्यांचे चिरंजीव संदेशजी उमप माझ्यासोबत आहेत. संदेशजी उमप यांनी सात सप्टेंबर रोजी पुण्यामध्ये वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम संदेशजी, आपलं जागृती न्यूज मध्ये स्वागत आहे.
जय भीम, जय भीम.
तुम्हाला तसा गायनाचा वारसा जो आहे तो घरातूनच आहे आणि आपण प्युअरली आंबेडकरी गाणे गाता.
हो,
आपण वामनदादा कर्डक यांचे लोकगीतं असतील, वामनदादा कर्डक यांचे भीमगीते असतील, आपण ह्या भीम ह्या सगळ्याच्या माध्यमातून आपण लोकांमध्ये जागृती करत असता.
बरोबर. हा,
पहिल्यांदा आपल्या सात सप्टेंबरच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
तर सगळ्यात पहिले मी जागृती चॅनलचे आभार मानतो आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योतिबा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई यांच्या चरणी नतमस्तक होऊन लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर आणि सुज्ञान एंटरटेनमेंट कलाकृती पुणे, आमचे मित्र भाऊ गझल गायक अशोक गायकवाड, आम्ही दोघांनी मिळून रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आचार्य आत्रे रंगमंदिर पिंपरी, वायसीएम हॉस्पिटलच्या शेजारी पहिल्यांदा पिंपरीमध्ये हा प्रयोग करतोय, ज्याचं नाव आहे वामन नव्या दमाने. महाकवी लोककवी आमचे काका यांच्या अजरामर गीतांचा हा कार्यक्रम मी आज पुण्यात म्हणजे पिंपरीमध्ये पहिल्यांदा प्रयोग करतोय, तोही सात सप्टेंबरला. याच्या अगोदरची मुंबई, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणी माझे जवळजवळ पंचवीस तीस प्रयोगाच्या वरती याचे प्रयोग झालेत. मला आनंद असं वाटतोय की पिंपरीमधला हा माझा प्रयोग सगळ्या लोकांपर्यंत यावा.
लोकांपर्यंत वामनदादांची गाणी पोचावी. वामनदादा घराघरात पोचले हे मला माहिती आहे, पण विठ्ठल उमप थिएटरचं काम असं आहे की पुन्हा एकदा त्या गाण्याला एक उजाळा मिळावा, पुढची पिढी वामनदादांपर्यंत पोचावी. पुढच्या पिढींनी जे गाणी ऐकलीत ती वाईट नाही आहेत, चांगली गाणी आहेत. पण मी नेहमी सांगत असतो की आपल्याला जर चांगलं ऐकायला मिळालं तर वाईट नाहीये. बरं, ज्या पिढीपर्यंत मी माझी पिढी म्हणत नाहीये, माझी येणारी पिढी असेल, त्या पिढीपर्यंत महाकवी वामनदादा कर्डक पोचावेत. ज्या ताकदीने वामनदादा पोचायला हवे होते ती पोचले नाही असं मला वाटतं. पण वामनदादा, त्यांची लेखणी, त्यांचं नाव आणि वामनदादा कुठे कुठे पोचलेत हे काही लोकांना माहिती नाहीयेत. वामनदादांनी अख्खा खेडपाडा पिंजून काढलाय. त्या खेडेपाड्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये गेलेत तिथे वामनदादांची शिष्य आहे. वामनदादांनी ज्यांना ज्यांना घडवलं आज ती माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आणि वामनदादांची गाणी गाऊन आज ते एक आपण भीम जागृती किंवा बाबासाहेबांची चळवळ पुढे नेतात, हे वामनदादांचं काम आहे. तर पुन्हा एकदा मी पिंपरी चिंचवड, पुणे, आजूबाजूच्या जेवढ्या शहरामध्ये जेवढी लोकवस्ती आपली आहे, मी सगळ्यांना आवाहन करतो की लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर, सुज्ञान एंटरटेनमेंट कलाकृती प्रस्तुत आमचे मित्र अशोक गायकवाड गझलकार यांचा मला सहकार्य आहे. आणि हा कार्यक्रम आचार्य यात्रेला मी जो ठेवलाय याच्या मी शुल्क म्हणजे तिकीट्स ठेवलाय अगदी दोनशे आणि शंभर रुपये. त्या तिकीट्स माझे मित्र गझल गायक अशोक गायकवाड यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि पाच, सहा आणि सात सप्टेंबर थिएटरवरती तिकीट्स उपलब्ध होतील. ज्यांना कोणाला तिकीट्स हवे असतील आपल्या बॅनरवरती अशोक गायकवाडचा नंबर आहे. आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम बघायला या, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या. वामनदादांची कार्यक्रम करणारे असंख्य लोक आहेत, ते त्यांच्या परीने गातात, मी माझ्या परीने कार्यक्रम करत असतो.
ओके,
आणि त्या कार्यक्रमासाठी माझ्याकडून पुन्हा एकदा आव्हान करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
बरं. खरं तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शाहीर आहेत विठ्ठलजी उमप. त्यांनी कुठलाही कार्यक्रम असो, भारूड असू देत की काही का असू देत, त्याच्यातून समाज जागृतीचं काम केलेलं आहे, प्रबोधनाचं काम केलेलं आहे, बरोबर.
हो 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 समाज प्रबोधन केलं.
तर आम्ही तर काय विठ्ठलजी उमप यांच्याशी जास्त सहवासामध्ये नव्हतो, फक्त त्यांना दुरून बघितलेलं आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा
तुम्ही त्यांच्या अंगा खांद्यावरती खेळलेला आहात.
हो हो हो
तर विठ्ठलजी उमप यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
विठ्ठल उमप सांगणं म्हणजे मला दिवस कमी पडेल. माझे वडील म्हणून नाही तर बाबासाहेबांचे सच्चे अनुयायी. तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला की शेवटचा श्वास सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी त्या दीक्षाभूमीवर सोडला. कलाकार मरण मागून घेतो, त्यांना मिळत नाही, पण माझ्या बाबांनी मरण मागितलं तेही दीक्षाभूमीवरती, जिथे बाबासाहेबांनी दीक्षा घेतली एकोणीसशे छप्पनला. हे आमचं भाग्य. आम्ही मुलं म्हणून बाबांना आम्ही गमवलं, दुःख नाहीये, पण बाबांनी शेवटचा श्वास बाबासाहेबांचं नाव घेऊन घेतलं याचा अभिमान आहे. बाबा आमचे जे जगले ते बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत घेत जगले. कारण की मला असं आठवतंय, बाबांनी सांगितलं एकोणीसशे साठच्या अगोदर जो काळ होता, कव्वाली सुरू झाली, त्याच्यामध्ये आमचे काका कालकथित श्रावण यशवंते, स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे, गोविंदराव मशिलकर, कृष्णा शिंदे, नवनीत खरे, कृष्ण राजेश जाधव, गायिका रंजना शिंदे, शकिला पुनवी, तुम्हाला शांता भोसले, सुषमा देवी, अजून किती जण नाव सांगू, कारण मी यांच्यासोबत कार्यक्रम केलाय. महत्वाचं म्हणजे वामनदादा कर्डकांसोबतही बाबांचा सामना झाला. महत्वाचे म्हणजे प्रतापसिंग बोधडे काका असतील, भिकाजी भंडारे असतील, असंख्य लोक, मी जेवढी नावं घेईल त्या सगळ्या लोकांना बघण्याचा योग आला. आणि हा कार्यक्रम करत असताना कव्वालीचा एक काळ जो त्या काळामध्ये चळवळ जर जिवंत ठेवली असेल आणि बाबासाहेबांची गाणी जर जिवंत ठेवली असतील तर या कव्वालानी. आत्ताचा कव्वाल, आत्ताची कव्वाली मला जर तुम्ही विचाराल, हा
त्याच्यावर येणारच आहे मी, पण त्याच्या अगोदर मला हे जाणून घ्यायचं आहे की विठ्ठल उमप यांची गाणी आजही अजरामर आहेत, गायली जातात. तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळाला? बऱ्याचदा काय होतं की गायकाचा मुलगा गायक होतो, परंतु अनेक अपवाद असे असतात की गायकाचा गायकाचा मुलगा एखादा डॉक्टर होतो, इंजिनियर होतो असे, परंतु तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसे वळलात?
हम्म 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 बघा, मी सांगितलं घरामध्येच आमच्या ते गाणं होतं आणि विठ्ठल उमपांची मुलं गाणी नाही शिकत किंवा दुसरं काय करतात हे लोकांना पचलं नसतं. बाबांनी आम्हाला एवढं सांगितलं की तुला गाणं गायचं आहे आणि पहिलं आमच्या गाणी ओठात दिलं ना ते पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, हे गाणं बाबांनी जेव्हा गायलं आणि आम्हाला रिहर्सलला घेऊन बसायचे तेव्हा ते सूर सांगायचे, तेव्हा ते सांगायचं बघ वामनदादा कसे गायलेत, बघ यश श्रावण यशवंत कसे गायलेत. चळवळ घरातून घडत असते, चळवळ बाहेर घडत नसते. गायक हा नेता घडवतो, नेता गायकाला घडवत नाही, हे मी ठामपणे सांगतो. जी गाणी त्या काळामध्ये त्या कव्वाल्याने गायली ती चळवळ नेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घराघरात पोहोचवणारे म्हणजे हे कव्वाल गायक, आणि यांच्यामुळे आमच्या घरामध्ये ते कडू काय बोलतो आपलं एक रुजवालची बी असते, ती बी आम्हाला बाबांनी सांगितले की तुला हे चावायचे आणि तुला खायचे आहे. पण ते बाबासाहेबांची गाणी जेव्हा आमच्या कानावर पडली तेव्हा आम्हाला कळालं की बाबासाहेबांची गाणी आपल्याला गायची आहेत. मी ज्यांना ज्यांना ऐकलं त्यांना ऐकत लहानाचं मोठं झालो आणि ही गाणी आमच्या कानावर आल्यामुळे आम्हाला बाबासाहेबांच्या चळवळ आणि बाबासाहेबांची गाणी गायला ही आवड आम्हाला घरातूनच निर्माण झाली आणि म्हणून इथपर्यंत आम्ही बाबासाहेबांची चळवळ नेतोय आणि याच्या पुढेही नेणार.
तुम्ही आता विठ्ठल उमप, वामनदादा कर्डक यांचा वारसा चालवताय, तर तुम्हाला घरातूनच हे सगळं बाळकडू मिळालेलं आहे.
कळलं? हो हो.
तर असा एखादा प्रसंग सांगता येईल का तुम्हाला? अविस्मरणीय प्रसंग असा एखादा सांगता येईल का तुम्हाला?
असे बरेचसे आहेत, पण एक प्रसंग असा आहे की मी दीक्षाभूमीवरचाच प्रसंग सांगतो की दीक्षाभूमीवरती एक जवळजवळ चाळीस की पन्नास कलावंतांना दीक्षाभूमीवरती बोलवलं गेलं होतं. मॉरिशस येथे कार्यक्रम होता, त्या ठिकाणी विठ्ठल उमप पार्टी म्हणजे आमच्याही ग्रुपला बोलवलं, त्या कार्यक्रम त्या ऑडिशनला मी होतो, म्हणजे ऑडिशन आपण बोलू. त्या ठिकाणी दादासाहेब रुपवते जे कलाकारांचे आधारस्तंभ, त्यानंतर माईसाहेब आंबेडकर, सविता आंबेडकर, सीताराम केसरी, अनेक नेते मंडळी होते. आपल्या चळवळीतली जी जी लोक होती ती त्यांच्या समावेत होती आणि प्रत्येकाला सांगितलं जायचं की तुम्ही गा, तुम्ही गा, तुम्ही गा, अशा सगळ्या पार्ट्यांना सांगितलं. दादासाहेबांनी सांगितलं की शाहीर तुम्ही माझ्या आवडीचं गाणं गा. तर सीताराम केसरी म्हणाले, दादा कौन सा गाना है वो आप इनको बोल रहे गाने के लिए? तो बोला नहीं, वो बाबा साहब का ही गाना है, लेकिन मुझे मुझे बहुत पसंद है, अगर आपको वो सुनाएंगे तो मुझे लगता है आपको भी अच्छा लगेगा. तर बाबांनी ते गाणं गायलं. ते गाणं गायल्यानंतर ते पुढे गेले, दुसऱ्या पार्ट्यांना बघून आले, सगळ्यांचं गाणं ऐकलं आणि परत आले. त्यांनी सांगितलं की शाहीर वो आपने जो गाया था वो वापस दोबारा मुझे सुनना है. ते गाणं असं होतं, हे मुका बोलू लागला यो मुका बोलू लागला, हे आंधळा वाचू लागला रे आंधळा वाचू लागला. बाबासाहेबांमुळे वाचता आलं, बाबासाहेबांमुळे लिहिता आलं, बाबासाहेबांमुळे ऐकता आलं, बाबासाहेबांमुळे बोलता आलं. जी जीभ दिली आहे, म्हणजे नामदेव ढसांचं वाक्य आहे की ही जीभ, हे कान, हे बोलणं, हे खाणं, हे सगळं बाबासाहेब तुमच्यामुळे आहे. ही चळवळ आणि हे गाणं बाबांनी स्वतः लिहिलं, त्या दिवशी गायलं. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आमचं सिलेक्शन झालं त्या पन्नास ग्रुपमध्ये. बाबांना सिलेक्शन यासाठी केलं, आमचा बाज वेगळा आला, लोककलेचा बाज आला, चाल ती होती पण बाबासाहेब आम्ही गायलं. मॉरिशसला जेव्हा गेलो तेव्हा त्यांना वेगळं काहीतरी ऐकायला मिळालं आणि त्यांनी सांगितलं इतर लोक जे गातात नेहमी नेहमी त्याच चाली तेच, पण बाबांनी जे गायलं त्या लोककलेचा आधार घेऊन बाबासाहेब सादर केले. मॉरिशसच्या लोकांना एवढं आवडलं की अख्ख्या मॉरिशसमध्ये प्रत्येक गाणं आम्हाला वन्स मोर मिळत होतं. ही बाबासाहेबांची पुण्य आहे आणि हा बाबासाहेबांचा आशीर्वाद.
तुम्ही आता विठ्ठल उमप यांचं एक कडवं गायलेलं आहे, परंतु अलीकडच्या गायकांमध्ये आपल्याला सामन्याच्या माध्यमातून जे सामना केला जातो त्याच्यामध्ये हिंकस दृश्य बघायला मिळतं आपल्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्या हिंकस दृश्याबद्दल तुम्ही एक एका समाज प्रबोधन प्रबोधनकाराचा मुलगा म्हणून कसं बघता त्याच्याकडे?
मी काय सांगितलं की तो काळ ज्या वेळेला लोकशाहीर विठ्ठल उमप असतील, प्रल्हाद शिंदे, गोविंदराव मुशे, मी सगळ्यांची नावं यासाठी घेतो की यांनी चळवळ उभी केली. मी ज्या वेळेला कोरसला बसायचो, माझं वय आठ दहा एक वर्षाचं असेल, त्यावेळेला यांना म्हणजे त्या कव्वालांना ऐकताना बाबा सांगायचे ते कसे गातायत ते बघ. म्हणजे बाबासाहेबांचं प्रत्येक गाणं ज्या गायकाकडून गायलं जायचं तर माझ्या मी जेव्हा नजर फिरवायचो तेव्हा पंधरा ते दहा हजार लोक त्यावेळेला बसलेले असे सकाळी सात वाजेपर्यंत. तुम्ही आता म्हणाल की आता कव्वाली का बदलली? एक स्व अभिनय सम्राट गोविंदराव मशिलकरांचं एक वाक्य माझ्या कानावर आहे. मी ज्यावेळेला कार्यक्रमाला निघालो होतो त्यांनी मला हाताला पकडलं आणि मला सांगितलं की बेटा तू शाळेत जातोस का? तर मी बोललो हो काका मी जातो ना. तर आज कसा दादांबरोबर आलास? तर मी बोललो मी कार्यक्रम ऐकायला आला काका. अरे बाबा. तर त्यांनी मला पाठीवर हात फिरवले आणि मला म्हणाले बेटा एक वाक्य तुला सांगतो, आज तुझे बाबा पुढे गेलेत, ही कव्वाली जी आहे ना कव्वाली, हे तुझे वडील आणि आम्ही लोक तिथपर्यंत कव्वाली, याचं स्वरूप कसं होईल माहितीये का? कव्वा आली आणि कवा गेली हे तुलाही समजणार नाही. हा कव्वालीचं स्वरूप आहे आणि ते घडलं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की ही माणसं बाबासाहेबांचं नाव घेऊन पैसे घेतात, पण बाबासाहेब गात नाही, आचकट विचकट गातात का? याला कारणीभूत तुमचा जे कार्यकर्ते आहेत आणि जे कार्यक्रम आयोजित करतात, मी त्यांना दूषण देईल, पब्लिकला देणार नाही. का? माझ्या वडिलांना एकाने सांगितलं, साहेब लाईट गाणं या बाईला काहीतरी बोला. माझ्या वडिलांनी सांगितलं हे पैसे घे, पब्लिक पंधरा हजार बसली होती, त्यांनी सांगितलं हे तुझी बिदागी घे, मी घरी जाईल, मी बाबासाहेबांशिवाय काही गाणार नाही, तुला जर ऐकायचं असेल तर मला बसव, नाही तर मी निघालो. पब्लिक तिथून ओरडली की दादा बसा, तुम्ही त्याचं ऐकू नका. म्हणजे कार्यकर्ताच त्याच्या मनात काय आहे की बाईला बोलायचं ते पब्लिकच्या नसतं तोंडावर बोलतो आणि मी रोखठोक बोलणारा माणूस आहे. कार्यकर्तेच हा घडवतो आणि कार्यकर्ताच हा उचकून देतो. पब्लिकला ऐकायचं नसतं. जर पब्लिकला सांगितलं ना की हेच प्रबोधनच कार्यक्रम होतील तर पब्लिक ऐकणार, पब्लिक उठून जाणार नाही. कारण की पब्लिक बाबासाहेबांना ऐकायला आलेले असतात, आचकट विचकट नाही. आणि आता जे घडतंय ना, हा कवा आले आणि कवा गेली तो प्रकार आज आहे, कवाली नाहीये, बाबासाहेबांचं प्रबोधन नाहीये, बाबासाहेबांची चळवळ पुढे नेण्याचं यांचं उद्दिष्ट नाहीये. यांना पैसा भरमसाठ द्या आणि तुम्ही सांगा की साहेब ह्या बाईला काहीतरी बोला तर तुम्ही खुश, आणि तुम्ही खुश झालात की कार्यकर्ते मला बघा पब्लिक किती खुश झाले, याला अर्थ नाही. मी तर स्पष्ट सांगतो, कार्यक्रम करू नका, घरी बसा, भजनाचे कार्यक्रम घ्या, आपलं पोट चालवा, पोट भरा आणि मुलांनाही भरवा, ते तुमच्या सुखी आहे, पण बाबासाहेब गाऊ नका. कारण की तुम्ही बाबासाहेबांना विकताय तुमच्या गाण्याच्या माध्यमातून, पण बाबासाहेबांना तुम्ही पुढे घेऊन का जात नाही हेच मला कळत नाही. निदान त्या अनुकरण करा की त्यावेळच्या कव्वाल्याने जे गायलं ते तरी ऐकून पुढे जा. हा माझा माझं एक प्रांजळ मत असं आहे की करू नये आणि कुठल्याही कव्वालांनी सामने घेऊ नये आणि घाण गाऊ नये, हे मी आज तुमच्या माध्यमातून सांगतो.
बरं, तुम्ही आता वामनदादांचा कार्यक्रम करताय सात तारखेला, तर वामनदादाचे असे हजारो गाणी आहेत, त्यांनी गायलेली आहेत, त्यांनी लिहिलेली आहेत, आज सगळं त्याचं अनुकरण करतात.
या हो हो बरोबर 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 बरोबर.
तुम्हाला आवडलेलं वामनदादांचं एखादं गाणं असं कुठलं आहे का? काय सांगाल त्याबद्दल?
माझी असंख्य गाणी वामन, मी काय सांगितलं की मी जेव्हा वामनदादांना नाशिकला भेटलो माझ्या वडिलांसोबत, तेव्हा अडीच ते चार तास आमचे कसे गेले आम्हाला नाही कळालं. म्हणजे वामनदादा बोलत होते, आमचे बाबा ऐकत होते, मग वामनदादा आम्हाला सगळ्या आठवणी सांगत होते, आम्ही आठवत त्यांना ऐकत होतो. पण त्यावेळेला कॅमेरे नव्हते, मोबाईल नव्हते, आम्ही फक्त ऐकण्याचं काम केलं. फक्त वामनदादा आमच्या डोक्यात राहिले आणि आठवणीत राहिले. पण ही आठवण मी जेव्हा लोकांना सांगतो माझ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, जो सात सप्टेंबरला वामन नव्या दमाने आचार्य अत्रेला आहे, त्या कार्यक्रम बघायला यासाठी या की वामनदादा मला मांडायचे माझ्या परीने, मला वामनदादा सांगायचे आहेत माझ्या परीने. मी वामनदादा सांगणारा मोठा माणूस नाही आणि मी मोठा कलाकार नाहीये, पण मी वामनदादा पाहिले, मी ऐकलं, त्यामुळे मी मांडणार आहे सात तारखेला वामनदादांचं गाणं जे मी नेहमी गात असतो. आणि त्या गाण्याची धार, प्रत्येक गाण्याला एक वेगळा लहजा वामनदादांनी त्यांच्या लेखणीतून केलाय. वामनदादांचं खूप सुरेख असं गाणं आहे ते. जगातली देखणी हे जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी.
वा,
असे आणि अनेक गाणं तुम्हाला त्याशिवाय ऐकायच्यात. म्हणजे रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता आचार्य अत्रे रंगमंदिर पिंपरी या ठिकाणी आपल्याला यायचं आणि तिकीट्स घेऊन यायचं आहे. मी शुल्क फक्त सामान्य लोकांसाठी आणि माझ्या लोकांसाठी ठेवले दोनशे आणि शंभर रुपये. गझल गायक अशोक गायकवाड यांना आपण संपर्क साधावा, ते मला इथे सहकार्य करतायत. आणि पुन्हा माझ्या वतीने, माझ्या सगळ्या कलाकारांच्या वतीने मी आवाहन करतो की पिंपरी पुणे सगळ्या कलाकारांनी, साहित्यिक लोकांनी आणि माझ्या सगळ्या भीम अनुयायांनी त्या कार्यक्रमाला यावं आणि आम्हाला आशीर्वाद देऊन वामनदादा ऐकावं.
तुम्ही आता म्हणालात की तुम्ही वामनदादाला पाहिलेलं आहे, त्यांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे. येणाऱ्या पिढीला जरा कळावं म्हणून की वामनदादा कसे होते, कसे होते तर स्वतःला खूप वेळ लागेल सांगायला, पण थोडक्यामध्ये काय सांगाल त्याबद्दल?
हा, वामनदादांबद्दल एवढंच सांगेल की ज्यांनी वामनदादांना ऐकलं, पाहिलं, त्यांच्या सहवासात त्यांना एक क्षण काढता आला, एक वेळ काढता आली, ती माणसं भाग्यवान. जेव्हा आपण एखादीची आठवण काढतो ना तर तो माणूस जिवंत आहे असं आपण समजतो. आणि वामनदादांना मरण नाहीये. वामनदादा आजही ह्या आपल्या कला क्षेत्रात आहेत. मी नेहमी सांगतो की आपल्याला ही कलावंत सोडून गेलेले नाहीयेत, हे बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज आपल्याकडे आहेत. वामनदादा ही जिवंत आहेत त्यांच्या गाण्यातून, त्यांच्या लेखणीतून. मी माझ्या कार्यक्रमात सांगत असतो की मी वामनदादा गातोय, पण वामनदादा सादर करताना माझ्या समोर माझ्यासमोर एक मोठा देह बाबासाहेबांनंतर वामनदादांना बघतो आणि वामनदादांची गाणी गाताना आम्हा कलावंतांना एक ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा वामनदादांकडे बघून, वामनदादांना ऐकून, वामनदादांचा सहवास मला माझ्या वडिलांमुळे मिळाला. मी माझ्या बाबा म्हणजे माझे वडील कालकथित लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे देखील स्मरण करतो आणि त्यांचीही आठवण ठेवतो की बाबांमुळे मला या सगळ्या कलाकारांपर्यंत पोहोचता आलं आणि बाबासाहेब मला माझ्या वडिलांनीच दाखवले, तो मी जगतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
ठीक आहे. बरं, शेवटचा माझा प्रश्न तुम्हाला की तुम्हाला वारसा घरातून मिळालेला आहे आणि त्या वारशातून तुम्ही वामनदादा गाताय, आता वामनदादा लोकांना सांगताय, तर नव्या पिढीतील येणाऱ्या गायकांना, जे तुम्ही आता म्हणालात ना हिनकस वगैरे आहे, तर नव्या पिढीत येणाऱ्या नव गायकांना तुमचं काय आव्हान असेल?
बरोबर. मी सांगितलं की तुम्ही नवीन ऐका, ऐकण्यावरती बंदी नाही, पण काय घ्यायचं हे तुम्ही ठरवा. प्रत्येक एक बाज असतो की बाबा हा बाज तुम्ही गाताय, तो बाज तो गातोय. आज समजा गझल हा प्रकार आहे, माझे बंधू आहे अशोक गायकवाड, पिंपरीतलेच आहेत, ते गझल गातात. प्रत्येक गायकाचा ढंग वेगळा, प्रत्येकाची शैली वेगळी. मी नवीन पिढीला एवढंच सांगेल तुमच्या माध्यमातून की एक तर तुम्ही चांगला ऐकायला शिका, चांगल्या कार्यक्रमाला जा, जास्त करून जी गाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी कार्यक्रम होतात तिथे लोक जात नाही. ही माझी खंत तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी व्यक्त करतो. मी व्यक्त यासाठी होतोय की तुम्ही जर सगळ्या कलाकारांना जिवंत ठेवलं ना तर ती कलाकार जगतील. तुम्हीच गेला नाही थिएटरला तर कलाकार जगणार नाही. फक्त असं सांगू नका काय गातोस, काय मस्त तुझा आवाज आहे, काय तुझी गझल आहे, काय तुझं गाणं आहे, याला काहीच अर्थ राहत नाही. आणि ठोकळ तर बोलूच नका. मी स्पष्ट सांगतो, आपल्या चळवळीतल्या माणसांनी त्या थिएटरच्या बाहेर गर्दी केली पाहिजे. गर्दी का झाली त्या रोडच्या माणसांनी बघायला पाहिजे, तर त्यांनी सांगायला पाहिजे साहेब वामनदादांचा कार्यक्रम आहे तो बघायला आलोय. त्याही माणसापर्यंत पोहोचतो, अरे बापरे वामनदादांच्या गाण्यासाठी आले. ही चळवळ आपल्या नवीन पिढीनी आणि जी लोक ऐकत नाही ना मी त्यांना सांगतो की आपण जा, माझा नाही, परत सांगतो माझा नाही, सगळ्या गायकांच्या कार्यक्रमाला जा, भरगच्च गर्दी करा आणि त्या कलाकाराला प्रोत्साहन द्या. तिकीट घेऊन जा पण त्या कलाकाराला प्रोत्साहन द्या. माझ्यासारख्या असंख्य गायक आहेत, त्या सगळ्या कलाकारांना गायकांना तुम्ही प्रोत्साहन द्या आणि त्या गायकांना एक ऊर्जा मिळेल आणि तुमचा सपोर्ट मिळेल. या माध्यमातून एवढं सांगेल की प्रत्येक कलाकाराला जगवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जगेल आणि तुम्हीच जिवंत ठेवताय, त्यामुळे ह्या गायकांच्या माध्यमातून, या कवींच्या माध्यमातून आपण जगू.
धन्यवाद संदेशजी, तुम्ही जागृती न्यूजला वेळ दिला.
मी
खरं तर खरं तर सात तारखेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे.
येस
मला तुमच्याशी अजून गप्पा मारायला किंवा चर्चा करायला आवडेल.
नक्की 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 मी पुन्हा एकदा दादा तुमचे आभार मानतो आणि जागृती न्यूजचे आभार मानतो की आपण ही जी मुलाखत घेतली ही लोकांपर्यंत पोहोचते आणि ही पोहोचायलाच हवी आहे की काहीतरी आपल्याला माध्यम लागतं, तुम्ही ते माध्यम आहात.
आपण वेळ काढून याच्यावरती सविस्तर चर्चा करूयात.
पुन्हा एकदा रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वामन नव्या दमाने वामनदादा कर्डक यांच्या अजरामर गाण्यांचा कार्यक्रम होतो. मी येतोय, आपण नक्की या, मी आपली वाट बघतोय. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.